तर चला मित्रांनो, आज आपण चाललो आहे कोकणात दापोलीला आणि दापोलीमध्ये आमचं गाव आहे पन्हाळेकाजी. कशासाठी तर आहे आता शिमगा, आणि शिमगा म्हटल्यावरती कोकणी माणूस मुंबईत राहू शकत नाही, नोकऱ्या सोडून तो गावाला जातो. तर हा दोन हजार पंचवीसचा शिमगा बघायला आपण चाललो आहोत गावाला. तर खूप मजा येते गावी. तर चला, सकाळ झालेली आहे, आपण निघालो होतो रात्री आणि पोचता पोचता आता आपल्याकडे जायला सकाळ होते. दोनशे साधारण दोनशे तीस किलोमीटरचा हा प्रवास कल्याणवरून आपण निघालो आपल्या घ घरातून, राहायला कल्याणला आहे. तर हे आपलं सुंदर असं दापोलीचा रस्ता आहे हा. तर चला बघूया दोन हजार पंचवीसचा शिमगा. तर I hope तुम्ही सर्व एन्जॉय कराल. तर हे आपल्याकडे आता पालखी आले. हे काकाचं घर आहे आमच्या आणि त्याच्या पुढे आपलं घर आहे. तर पहिले काकाच्या घरी पालखी आले. हा माझा भाऊ आहे समोर, यश, काकाचा मुलगा, मोठा मुलगा. तर हे असं बोलतात ना की शिमग्यामध्ये कोकणात जर स्वर्ग बघायचा असेल तर कोकणात बोलतात ना, कोकणात जन्म घेतला पाहिजे. तर हे कोकणचं स्वर्ग आहे. लोक देवाच्या देवाच्या दारी जातात दर्शनासाठी आणि देव आमच्याकडे येतो या शिमग्यामध्ये. तर हे खूप कोकणवासियांचं खूप मोठं पुण्य म्हणायला लागेल की बोलतात ना की आयुष्यात पुण्य पाहिजेत कोकणात जन्म घ्यायला. हा काकाचा दुसरा मुलगा आहे. आई काकी आमची पूजा करताना देवाची, आमची आई झोलाई, पन्हाळेकाजी गावची ग्रामदैवत श्री आई झोलाई. हे सगळे आमच्या वाडीतले मंडळी एन्जॉय करताना खूप सुखद हा क्षण असतो शिमगा म्हणजे. शिमगा आणि एक गणपती. तर शिमगा दोन हजार पंचवीस हे सगळे आपली कार्टून मंडळी, आमचे गावचे वाडीचे अध्यक्ष आणि travels driving king Rupesh Bane साहेब, हे आमचा खालूबाजा, हे नवीन नवरदेव प्रणील बने. खूप एन्जॉय, खूप एन्जॉयमेंट असते. लोक कोकणातली लोक एक म्हणजे एक शिमगा आणि एक गणपती. नोकरीला लात मारून किती जरी मोठी नोकरी असेल तरी ती नोकरी सोडून गावी येतात. हा तो क्षण खूप मोठा आणि हौशेचा क्षण, पालखी नाचवताना. आज आहे धुलवट आणि धुलवटीला ही आमच्या वाडीतली, ही आमची आहे बनेवाडी आणि या बनेवाडीमध्ये देवा सर्वांची घरं घेऊन होतात, त्याच्यानंतर पालखी नाचवली जाते. हे क्षण आहे, माझे वडील आहेत, पप्पा आणि भाऊ हे दोघे जण पालखी नाचवत आहेत. हे खूप मजा येते ॲक्च्युली. इथून आता आपल्या इकडे सर्व घरं घेऊन झाले की नाचून झाले की पालखी सीमेवरती जाणार आणि सीमेवरून पालखी सीमेला भेट देऊन ही दुसरी वाड्यात जाऊन आज आहे आपल्याकडे धुळवड. तर बघूया पुढचे क्षण.
आमच्या देवाला सोन्याची पालखी रे.
जीवनाचा आनंद घेण्यासाठी एकच ठिकाण म्हणजे कोकण. हा मी आहे आणि हा माझा भाऊ. आयुष्याचा आनंद प्रत्येकाने घेतला पाहिजे. जर आपली कला आहे ती प्रत्येक टायमाला न विसरता त्याच्यावरती भार देणं खूप गरजेचं आहे. खूप मजा असते मित्रांनो. आमच्याकडे एक पालखी येऊन घरातून गेली की आमच्याकडे येतात खेळे. खेळे म्हणजे एक तमाशा, तमाशा एक पुरुषाला स्त्रीचं रूप दिलं जातं. कारण की याचं पण एक कारण आहे की पहिले जेव्हा हा तमाशा वगैरे जेव्हा चालू आला त्या टायमाला एक लेडीज लोकांना प्राधान्य नव्हतं किंवा लेडीज लोकांना लेडीज लोकं पुढे यायचे नाही, घाबरायचे. तर त्या टायमाला लेडीज असावी म्हणून लेडीजचं रूप हे एक पुरुषाला दिलं जायचं आणि एक पुरुष हे जे आमचे खेळी ते एक देवाचं रूप असतं हे याच्यामध्ये. खूप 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 मजा येते गावी. खेळ येऊन गेले.